लक्ष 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 लक्ष.
घरगुती गॅस सिलेंडरचा मोठ्या प्रमाणात हॉटेल व्यवसायात आणि हातगाडीवर व्यावसायिक वापर होतो, तर वाहनांमध्ये देखील घरगुती गॅस सिलेंडर पलटीचे काम शहरासह देशभरात मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याचं बघायला मिळतंय. यामुळे घरगुती गॅस सिलेंडरचे दरवाढ होत आहे. जर या घरगुती गॅस सिलेंडरचा वापर योग्य पद्धतीने झाला तर घरगुती गॅस सिलेंडर प्रत्येकाला तीनशे रुपयामध्ये मिळू शकते, असा दावा ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष नितीन सोलंकी यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. देशभरात घरगुती आणि व्यावसायिक असे दोन प्रकारचे सिलेंडर वापरासाठी उपलब्ध आहे. घरगुती गॅस सिलेंडरचे दर हे कमी असून त्याच्यावर आकारण्यात येणारा जी एस टी कर देखील व्यावसायिक सिलेंडरपेक्षा कमी आहे. यामुळे व्यावसायिक सिलेंडरच्या तुलनेत घरगुती गॅस सिलेंडर स्वस्तात मिळतं. मात्र या घरगुती गॅस सिलेंडरचा व्यावसायिक वापर मोठ्या प्रमाणात होत असल्यानं मागणी वाढली आहे. या वाढत्या मागणीमुळे घरगुती गॅस सिलेंडर या वाढत्या मागणीमुळे घरगुती गॅस सिलेंडरचे दर दिवसेंदिवस वाढत असल्याचं बघायला मिळतंय. जर घरगुती गॅस सिलेंडर फक्त घरगुती कामासाठी वापरले गेले तर ते तब्बल तीनशे रुपयांमध्ये सर्व नागरिकांना उपलब्ध होईल, असा दावा सोलंकी यांनी केला आहे. दरम्यान घरगुती सिलेंडरवर पाच टक्के जी एस टी कर तर व्यावसायिक सिलेंडरवर अठरा टक्के जी एस टी कर आकारणी केली जाते. परंतु व्यावसायिक ठिकाणी घरगुती गॅस सिलेंडरचा वापर होत असल्यानं सरकारचं नाशिक शहरातून जी एस टीचे तब्बल पाच कोटी रुपयांहून अधिक नुकसान होत आहे. दरम्यान या प्रकरणी अन्न पुरवठा व पोलीस प्रशासन विभागाप्रमाणे जी एस टी अधिकाऱ्यांनी देखील लक्ष घालणे क्रमप्राप्त झालं आहे. एखाद्या ठिकाणी घरगुती गॅस सिलेंडरचा अवैध व्यापार होत असल्याचं लक्षात आलं आणि त्या ठिकाणी अन्न पुरवठा विभागाने कारवाई केली तर ते फक्त गुन्हा दाखल करत असतात. अन्न पुरवठा विभागाला अवैध गॅस सिलेंडरच्या एजन्सी चालकावर कारवाईचे अधिकार नाही. मात्र भारत पेट्रोलियम, हिंदुस्तान पेट्रोलियम व इंडियन ऑइल कंपनीच्या विक्री अधिकाऱ्यांना जर एखादी एजन्सी अशा पद्धतीनं घरगुती गॅस सिलेंडरचा काळाबाजार करत असल्याचं निदर्शनास आलं तर त्या एजन्सीचा परवाना रद्द करण्याचे अधिकार आहे. परंतु हे विक्री अधिकारीच अशा अवैध व्यवसाय पुरवठा करणाऱ्या एजन्सीला पाठीशी घालत असल्याचा आरोप सोलंकी यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. शहरात सुरू असलेल्या अवैध गॅस सिलेंडरच्या वापराबाबत पोलीस व पुरवठा विभागाला ठिकाणांसह निवेदन दिले आहेत. त्यामुळे आता शहरात घरगुती गॅस सिलेंडरचा सुरू असलेला अवैध व्यावसायिक व्यापार थांबवण्यात संबंधित यंत्रणेला यश मिळते का हे बघावे लागेल. पंचवटी, जुने नाशिक, शालिमार, नाशिक रोड आदी भागांमध्ये वाहनांमध्ये घरगुती गॅस सिलेंडरचे पलटीचे व्यवसाय सुरू आहेत. तर याच परिसरात अनेक हातगाड्यांवर घरगुती गॅस सिलेंडरचा वापर उघड्यावर होताना दिसतोय. मात्र पोलीस प्रशासन आणि पुरवठा विभाग बघ्याची भूमिका घेत असल्याचा आरोप ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशननं केला आहे.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशभरात घरगुती गॅस सिलेंडरचे दर कमी करण्यात आले आहेत. मात्र निवडणूक संपल्यानंतर पुन्हा एकदा घरगुती गॅस सिलेंडरचे दरवाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशन या स्वयंसेवी संस्थाचा राष्ट्रीय अध्यक्ष आणि स्वयंस्थापक आहे. अ, बघा, आपण अ, नाशिकमध्ये ही अ, जनजागृती अभियान जे आहे मागच्या काही वर्षापासून आपण करत आहोत आणि याच्यावरती अ, काही प्रमाणामध्ये अ, आपल्याला यशही मिळत आहे. परंतु अ, आज जर पाहिलं, अ, जर एल पी जीवरती जर आज आम्ही घरगुती गॅस सिलेंडरवरती जर खुलासा केला, याचा ब्लॅक अँड व्हाईट जर पाहिलं तर अ, हा ब्लॅक अँड व्हाईट म्हणजे जर ब्लॅक मार्केटमध्ये जो विकणारा घरगुती गॅस सिलेंडर आहे तो एटी नाईन पर्सेंटनी त्याचे खप जो होत आहे तर तो म- बऱ्यापैकी पन्नास टक्के हा अ, काळ्या मार्केटमध्ये विकला जातो. आणि तो जर थांबला म्हणजे इंडस्ट्रीयल, व्यावसायिक म्हणजे औद्योगिक, व्यावसायिक आणि ऑटो एल पी जी यामधला जर खप जर वाढला तर घरगुती गॅस सिलेंडर जो आहे, जो आज लोकांना खूप महागात मिळत आहे, म्हणजे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही आहे, तर तो मा आमचा दावा आहे की तो तीनशे रुपयाला मिळू शकते. तर तीनशे रुपयाला मिळण्यासाठी आपण सगळ्या ग्राहकांनी संघटित होऊन अ, जेव्हा घरगुती गॅस सिलेंडर आपल्या घरी येतो तेव्हा त्याचं वजन चेक करावं, त्याचे सील चेक करावं. आणि आज केंद्र सरकारने जी डिसेंबरमध्ये एक प्रेस नोट जारी केली आहे की क्यू आर कोड बारकोडिंगनी आपल्या घरी सिलेंडर येत आहे तर त्यासाठी ई के वाय सी होत आहे, तर ई के वाय सी हे त्वरित करावे. स्थानिक प्रशासन जे डी एस ओ लेवलवरती आहे, डी सी लेवलवरती आहे, पुरवठा विभाग आहे किंवा इथले जे सेल्स ऑफिसर आहे यांनी याचा पाठपुरावा करून तत्काल नाशिक शहरासाठी यांनी अ, याचा प्रयत्न करावा आणि तत्कालमध्ये ते बायोमॅट्रिक्स व्हावं यासाठी प्रयत्न करावे अशी मी त्यांना विनंती करतो. आणि हे जर झालं तर काळ्या मार्केटमध्ये विकणारा जे मोठमोठे ब्लास्ट होतात, आज देशामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये पाच हजारच्या जवळपास हे अपघात झालेले आहेत मोठे आणि दरवर्षी हजाराच्या जवळपास होत आहेत आणि दोन हजार चोवीसमधले जर पाहिलं तर हे एक हजाराच्या वरती जात आहे. तर हे जे ब्लास्ट होण्याची जी संख्या आहे आणि लोकांना अ, फसवण्याची जी आहे, जसं एक किलो दोन किलो तुमच्या घरी गॅस कमी येऊ शकते, तर हे याच्या माध्यमातून कमी होऊ शकते असं आम्हाला वाटते. आणि आजची प्रेस कॉन्फरन्स जी झालेली आहे ती याच विषयावरती आहे आणि याचा आज आपण खुलासा केलेला आहे. आपण विस्तारमध्ये आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून किंवा पेपरच्या माध्यमातून हे जर जनतेपर्यंत पोहोचवलं तर जनता ही सतर्क होणार आणि सावधान होणार आणि या ब्लास्टसारख्या ज्या घटना आहेत, अ, मोठे अपघात जे आहेत ते टाळू शकणार आपण, असं मला वाटते. जय हिंद, जय महाराष्ट्र.